नमस्कार, माझे नाव आराध्या प्रसाद काशीद, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव आहे Panhala Vidyamandir, पन्हाळा. आपणा सर्वांना माहीत आहे की वाचन महावा महा महाचळवळ स्पर्धेमध्ये आपण सर्वजण सहभागी झालो आहोत. आपलं आपण ग्रंथालयातील पुस्तके घेऊन वाचतो व त्यावर आपले अभिप्राय लिहितो. मीही ग्रंथालयातील पुस्तके घेऊन वाचते. त्यातील मला आवडलेले पुस्तक म्हणजे श्यामची आई. या पुस्तकाचे लेखक पांडुरंग सदाशिव साने म्हणजे साने गुरुजी. या पुस्तकातील मला आवडलेले गोष्टी म्हणजे मुकी फुले व श्यामचे पोहणे. या पुस्तकात श्यामचे आईबद्दल असणारे प्रेम, भक्ती, कृतज्ञता यांची मांडणी उत्कृष्टरित्या केली आहे.
तीन दोन दोन.
धन्यवाद.